नमस्कार मंडळी, महालक्ष्म्यांचा तिसरा दिवस आम्ही कसा साजरा केला ते सांगते. आज सगळे संध्याकाळी जेवायला येणार होते, त्यामुळे रात्रीच श्रीखंडासाठी चक्का बांधून ठेवला होता. सकाळी सगळे उत्साहाने आम्ही कामाला लागलो. घरात पदोपदी महालक्ष्म्यांचा वास जाणवत होता. त्या आमची गडबड लगबग जणू बघत होत्या. मी स्वयंपाकाला लागले. राधिकाने रांगोळ्या काढल्या, आईने दुर्वांच्या जुड्या केल्या, भाऊ आणि मिस्टर आम्हाला मदत करत होते. मुलं शाळेत गेली होती. घरी आल्यानंतर संध्याकाळी काय घालायचं यावर त्यांची चर्चा सुरू होती. मुलीला आवर्जून साडी नेसायची होती. श्रीखंड, मटकीची उसळ, टोमॅटोचं वरण, बटाटवडे, पनीरची भाजी, बटाट्याची भाजी, पुलाव, पंचामृत असा सगळा मेनू होता. पनीरची भाजी, बटाटवडे, पोळ्या एका मैत्रिणीने करून दिल्या. संध्याकाळी 5:30ची वेळ सगळ्यांना सांगितलेली होती. सगळे वेळेत जमलो. या सगळ्यांमध्ये आई खूप उत्साहात होती. ती न थकता, दुपारी न पडता लगेच दुसरी साडी नेसून तयार झाली, कारण सगळ्यांची दुपारची.